लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ, सोलापूर इथं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्तानं पीबी ग्रुपच्या वतीनं जयंती साजरी करण्यात आली. प्रथम यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस सोलापूर महानगरपालिका माजी नगरसेवक गणेश पुजारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सोलापूर महानगरपालिका माजी गटनेते तथा पीबी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं सर्व आरोग्य निरीक्षकांचा फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मिथुन बनसोडे यांची अक्षय चतुर्थ श्रेणी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल पीबी ग्रुपचे सल्लागार गौतम इंगळे यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आरोग्य निरीक्षक सचिन वडवेराव यांचा सत्कार पीबी ग्रुपचे सल्लागार भारत बाबरे यांच्या वतीनं करण्यात आला. आरोग्य निरीक्षक रोहित गवळी यांचा सत्कार बापू शिंदे यांच्या वतीनं करण्यात आला. आरोग्य निरीक्षक पंकज क्षीरसागर यांचा सत्कार सुनील गायकवाड यांच्या वतीनं करण्यात आला. आरोग्य निरीक्षक जितू मोरे यांचा सत्कार धोंडीबा कापुरे यांच्या वतीनं करण्यात आला. आरोग्य निरीक्षक सोमाजी साबळे यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव यांच्या वतीनं करण्यात आला.